आत्या, टाटा करायचं.
बाबा हो, कुठं निघाली गँग? सांगतो थांबा. तर रामराम मंडळी, सकाळमध्ये आंघोळ करून पाटील निघाला होता शेतात, ते पण टमटम नाही, कारण मला सुट्टी आणि आपल्या शेतात कांदा काढणी चालू आहे आज. शेतात पोहोचून बघतो तर बाबा हो, बायकांनी ऑलरेडी कांदा उपटणं चालू करेले आणि मी काय करतोय तर मी रिकाम चोट आहे. तासभर काही काम नाही आपल्याला. इकडे आपले कांदे आणि तिकडे काकांच्या शेतात मशीन चालू आहे. आता रिकाम चोटे म्हणल्यावर फिरत फिरत आलो इकडे, तर काकांची बाजरी काढणी चालू आहे भाऊ. हे बाजरीचं कणीस आणि या आमच्या काकू. काकू म्हणे, हटरे लोसन फपुटे में काय मटक हो जाएगा ना. म्हणलं सनस्क्रीन लावून आलोय मी. ऊन काय, उन्हाचा बाप पण आपल्याला काय नाही करणार. देखो रे, अशी बाजरी फिल्टर होते. असो, तुमच्याकडे होत असेल दहाला नाश्ता, पण दहा म्हणजे गावातल्या बायकांचा न्याहारीचा टाइम. डायरेक्ट भाजी आणि भाकर मस्त गोल करून बसले सगळे जेवायला. आणि हे मडक्यातलं पाणी म्हणजे आ हा हा अमृत तुल्यच, एकदम थंडगार. फ्रीज पण जग मारता याच्या पुढं. आणि मग अशा सगळ्यांच्या भाज्या वाटावाटी करून जेवायला जी मजा येते ना, खरं सांगतो बाई, खतरनाक सुकून आहे. लिहून देतो मी, शेतात माणूस अर्धी भाकर जास्तच खातो. असो, जेवण करून कांदा कापायला चालू झालं आणि मग साफ सुफ करत रुमाल बांधून पाटील लागला धंद्याला. कडक उन्हात या जडबद्दक टोपल्या घेऊन व्हायला लागतंय भाऊ. भर कांदा टाक बुगुल, भर कांदा टाक बुगुल. असो, दोन वाजले म्हणजे बायकांचा सुट्टीचा टाइम, पण काम राहून गेल्यामुळे आपण त्यांना थांबवलंय. वावर पाटलांचा आहे भाऊ. काढली टमटम आणि चालला पाटील गावात. का बरं? तर सगळ्यांसाठी खायला आणायचंय. चाळीसगाव फेमस पावडे, सुट्टीच नाही होते. त्याच ठिकाणी बसून पार्टी चालू झाली. या रे तुम्ही पण पावडे खायला. असो, खाऊन पुन्हा काम चालू झालं.
नाद करते काय, सकाळपासून एवढं कापेल, एक जर आता तिकडे चालू केलंय. नुसतं शहरात राहून आयटी जॉब करून चालत नसतंय, असं वावरात येऊन दाखवायला लागतंय. समजलं का? यायलाच लागतंय, कांदा कापायला यायलाच लागतंय.
उन्हामुळे डोक्याचा पार भुगा झालाय, पण पाटील लय हुशार, डोक्याला सावलीचा जुगाड झालाय भाऊ. इंजिनियर बोलते सबको बोलते, संपला विषय. असो, संध्याकाळी काम आवरलं, पण माताजींनी सगळ्यांना टोप भरून कांदे देऊनच पाठवले घरी. पाटलांचं मन बेकार मोठं असतंय. घरी निघालेच होते तेवढ्यात नानांनी गावात जाणारा ट्रॅक्टर थांबवला. मग काय, अर्धे ट्रॉलीमध्ये अर्धे ट्रॅक्टरवर. दगू आत्याला म्हणलं बाय बाय. आत्या म्हणे will miss you. म्हणलं सी you soon. तर मग कसा वाटला तुम्हाला वावराचा दिवस नक्की सांगा. आम्ही जातो घरी, पुन्हा भेटू, तोपर्यंत जय महाराष्ट्र.